नमस्कार. आज यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे दूरदृष्टी नेते, यांचा जन्मदिवस. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातील, आत्ताच्या सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे गावात झाला. ते एक महान स्वातंत्र्यसैनिक, दूरदर्शी राजकारणी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि स्वातंत्र्यानंतर देशाच्या विकासात त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. यशवंतराव चव्हाणांचा <clears throat> जन्म साध्या कुटुंबात झाला, परंतु शिक्षण आणि सामाजिक सुधारणा यांची त्यांना लहानपणापासूनच आवड होती. त्यांनी आर्थिक अडचणीवर मात करून शिक्षण पूर्ण केले. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी 1942च्या भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आणि त्यासाठी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांनी औद्योगिकीकरण, शेती आणि सामाजिक कल्याण यावर भर दिला आणि महाराष्ट्राचा विकास साधला. नंतर 1962च्या भारत-चीन युद्धाच्या वेळी त्यांनी भारताचे संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. तसेच गृहमंत्री, वित्तमंत्री आणि परराष्ट्रमंत्री अशा अनेक महत्त्वाच्या पदावर त्यांनी कार्य केले. महाराष्ट्राची स्थापना करताना संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामुळे महाराष्ट्र स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात आले. सरकारी चळवळीला चालना देऊन आणि उद्योगांना प्रोत्साहन देऊन त्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात मोठा वाटा उचलला. समाजातील विषमता कमी करून शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या. भारताच्या संरक्षण आणि आर्थिक धोरणांना मजबूत करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. यशवंतराव चव्हाण हे खरे नेतृत्व, दूरदृष्टी आणि देशभक्ती याचे उत्तम उदाहरण आहेत. महाराष्ट्र आणि भारताच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलेले योगदान आजही प्रेरणादायी आहे. 25 नोव्हेंबर 1984 रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचा वारसा आजही कायम आहे. धन्यवाद.
भारत माता की
जय.